पहिला दिवस नाही आमचा प्रचार महिना झाले चालू आहे आणि उमेदवारी डिक्लेअर होऊन बावीस तेवीस दिवस झाले असावे आणि आज आज हा योगायोगाने आज अठरा योगा योगा तारखेच्या नॉमिनेशन सुरू आहे तर उत्साह आहेच आहे कुठेही उत्साह आहे असं कुठल्याही जागे उत्साह नाही असं नाही प्रत्येकाचा उत्साहाचा रंग वेगळा आहे पण उत्साह तुम्ही निवडणूक आहे ही निवडणूक युद्ध आहे आधुनिक काळात तयारी केली आणि कशा पद्धतीने मतदारांना सामोरं माझी महायुद्धाची तयारी निवडणुकीची अशी आहे ज्याच्यामध्ये एकही जनता झकिमी नाही झाली पाहिजे कोणाही समुदायाचे भावना दुखावल्या नाही गेल्या पाहिजे कोणाही एक नाही सर्व समुदायांना सम, एक वाटलं पाहिजे समान अधिकार माझ्या ही माझी भावना काही घडत जातीचा रंग जरी दिला तरी जातीचे लोक जे विकासाच्या जा जातीचे जा जा लोक आहेत या माझ्या बीड जिल्ह्याच्या मातीचे लोक आहेत ते योग्यच निर्णय घेणार आहेत असा मला विश्वास